तब्बल 14 वर्षाचा संघर्ष, सततचा पाठपुरावा, आंदोलने, निवेदने आणि अनेक नेत्यांचे उंबरठे झिजवणे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार नरसय्या आडम म्हणजेच आडम मास्तर यांनी संघटित कामगारांच्या जीवनात हक्काचे घर मिळवून देत आनंदोत्सव भरला. मास्तरांच्या अथक परिश्रमातून Solapur च्या कुंभारी येथे re-nagar येथे कामगारांसाठी तब्बल 15,000 घरे उभारली गेली आहेत. कामगारांना हक्काचे छप्पर मिळावे यासाठी आडम मास्तरांनी आपल्या आयुष्यातील 14 वर्ष खर्ची घातले आहेत. पण त्याचे क्रेडिट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपनी पळवले असे आता बोललं जाते. आडम यांच्या स्वप्नातील घरांवर मोदी पर्यायाने भाजप निवडणुकीत मतांची गॅरंटी वाटू लागला आहे. कुंभारी येथे 365 एकर क्षेत्रामध्ये 834 इमारती आणि 30,000 घरे माजी आमदार नरसय्या आडम यांच्या संकल्पनेतून उभारण्यात येणार आहेत. त्यातील 15,000 घरे तयार झाली असून आडम मास्तर यांची स्वप्नपूर्तीही झाली आहे. या घरांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 19 जानेवारी रोजी लोकार्पण झाले. पण नेमकं या प्रकल्पाचा पूर्ण प्रवास कसा होता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. कामगारांच्या वसाहतीचे लोकार्पण हा भव्य दिव्य सोहळा भाजपसाठी वोट कॅश करणारा वाटत असला तरी त्यामागचे माजी आमदार आडम यांचे मोठे कष्ट आहेत. हे दुर्लक्षित करून कदापिही चालणार नाही. मास्तरांनी आयुष्यात पाहिलेलं सर्वात मोठं स्वप्न पूर्ण झाले, मात्र त्याचे श्रेय दुसरंच कोणीतरी घेऊन गेलं अशी चर्चा आता Solapur आत होते. Solapur शहरातील असंघटित कामगारांना आपल्या हक्काचे छप्पर मिळावे यासाठी आडम मास्तरांनी प्रयत्न सुरू केले. हा प्रकल्प वास्तव्यास येणे अशक्य असेल असं अधिकाऱ्यांनी सांगूनही प्रस्ताव फेटाळून लावले. काँग्रेसच्या एका बड्या नेत्याने म्हणजे sushilkumar शिंदेंचं नाव घेण्यात येतं तिथं, पण त्यांच्या सांगण्यानुसार हा प्रकल्प तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी गुंडाळल्याचंही बोललं जातं. आडम मास्तरांनी शरद पवार यांच्या माध्यमातून तरीही प्रयत्न सुरूच ठेवले. केंद्रीय गृहनिर्माण सचिव गवई यांनी या प्रकल्पास मंजुरी 14 जून 2013 रोजी आदेश निघाला. त्यानंतरही काँग्रेसच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच पृथ्वीराज चव्हाणांनी तो प्रकल्प नाकारला. त्यावरून Solapur आत मोर्चा, आंदोलने हलगीनाद करीत रान पेटवले. पण शरद पवारांच्या रेट्यामुळे काँग्रेसच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांना या प्रकल्पाला मंजुरी द्यावी लागली. पण जागा खरेदीसाठी केवळ 10,000 रुपये देण्याचे मान्य झाले. पवारांनी भेट घेऊन त्यांनी सर्व हकीकत झाली. त्यांनी सरकारी हिश्शाबाबत हमी घेतली. मोदी लाटेनंतर महाराष्ट्रात भाजपचं सरकार आलं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारी वाटा देण्याचे जाहीर केले. पण re-nagar ही योजना शहर भागासाठी आहे, कुंभारी हा ग्रामीण भागात येतो असे सांगून तत्कालीन केंद्रीय सचिव नंदिता चॅटर्जी यांनी हा प्रकल्पाला बाजूला ठेवला. तत्कालीन उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांनी सांगूनही चॅटर्जींनी नकार कायम होता. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 2016-17 मध्ये लखनौला हा प्रकल्प दाखवला आणि ते चकित झाले. त्यांनी संपूर्ण माहिती घेतली आणि प्रकल्पाला वेग आला. पंतप्रधान मोदी यांच्याच हस्ते 9 जानेवारी 2019 रोजी या प्रकल्पाचे भूमिपूजन झाले आणि 19 जानेवारी 2024 रोजी या प्रकल्पाचे आता लोकार्पण झाले आहे.
खरं तर हा प्रकल्प मंजूर करण्यासाठी आडम मास्तरांनी अनेक नेत्यांचे उंबरठे झिजवले आहेत. अनेक ठिकाणी नकार पचवला लागला, पण असंघटित कामगारांसाठी अपमान आणि प्रसंगी हेटाळणी पचवली, पण त्यांनी कामगारांना त्यांचे हक्काचे घर मिळवूनच दिलं. हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आडम मास्तरांनी काँग्रेसपासून भाजपपर्यंत अनेक नेत्यांचे घरांचे उंबरे झिजवले आहेत. हा प्रकल्प पूर्ण झाल्याने त्यांच्या आयुष्यातील स्वप्नपूर्ती झाली एवढं मात्र नक्की. पण आडमांची स्वप्नपूर्तीवरून भाजपला मतांची हमी वाटू लागल्याने कार्यक्रमस्थळी दिसून येत होतं. Solapur शहरात मापगचे आणि विशेषतः आडम मास्तराचे फोटो असतील असे वाटत असताना संपूर्ण शहरभर कार्यक्रमस्थळीही महायुतीचेच नेते आणि मोदी यांचेच फोटो दिसत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकल्पाचे क्रेडिट माजी आमदार आडम मास्तर यांना जाणार नाही याची पुरेपूर खबरदारी घेतल्याचं भाषणातही जाणवलं. आडम मास्तरांनी केलेल्या प्रयत्नांना साधा उल्लेख देखील मोदी यांनी केला नाही. याच्या Solapur सह राज्यभरातील नेत्यांना आश्चर्यच वाटले. याबाबत शरद पवार यांनी आज माध्यमांशी बोलतानाही ही गोष्ट अधोरेखित केली. उलट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जैसे थे असलेल्या आडम मास्तरांच्या तब्येतीबाबत भाष्य केले, ते अनेक सोलापूरकरांना आवडले नाही. त्यांची चर्चा कार्यक्रमस्थळीही सुरू होती. पण एक मात्र नक्की, असंघटित कामगारांसाठी आडम मास्तरांनी उभा केलेला हा लढा आता कुठेतरी पूर्णत्वाला गेला आहे आणि त्यामुळेच कदाचित 30,000 कामगारांना त्यांची हक्काची घरं मिळणार आहेत. या व्हिडिओत मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.